भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आज आपल्या लघु उपग्रह प्रक्षेपण वाहन SLV वरून पृथ्वी निरीक्षण उपग्रह EOS-08चं यशस्वी प्रक्षेपण केलं. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून हे प्रक्षेपण करण्यात आलं. या प्रक्षेपणानं इस्रोच्या यशात मानाचा आणखी एक तुरा रोवला आहे. रॉकेटनं अचूकपणे उपग्रह त्याच्या अभिप्रेत कक्षेत ठेवला. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी प्रक्षेपणानंतर याविषयी अधिक माहिती दिली. हा उपग्रह पृथ्वीची छायाचित्र घेऊन हवामानविषयक माहिती देईल, असं ते म्हणाले. आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरण संवर्धन आणि रक्षण यामध्ये या उपग्रहाची मोठी मदत होणार आहे. या उपग्रहामुळे समुद्राच्या तळाशी असलेलं जग, त्याचप्रमाणे मातीत असलेला ओलावा आणि हिमालयाच्या पर्वतरांगांवर होणाऱ्या घडामोडींची माहिती मिळू शकेल. याशिवाय पूरस्थितीबद्दल देखील इशारा मिळू शकेल. इस्रोनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा उपग्रह विकसित केला आहे. या प्रक्षेपणामुळे अंतराळ क्षेत्रात भारताची स्थिती अधिक मजबूत होईल.